आपल्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आपले माजी मंत्री कपिलजी पाटील, सुभाषजी पवार, दोन्ही मंडळाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, सर्वच पदाधिकारी, जमलेल्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे प्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर आपण, ही भूमिका खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं हे एक चांगलं वाक्य आहे. आणि आपण सगळ्यांनी आज पहिला विचार केला पाहिजे की पहिल्यांदा आपण देशासाठी एक संघ झालो पाहिजे, नंतर मग पक्षासाठी एक झालं पाहिजे. आणि ती सुरुवात खरं म्हणजे आज मुरबाडमध्ये चांगल्या पद्धतीने होते. मी मनापासून सुभाष पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. मुरबाडमध्ये आता काही विचार करण्याची तुम्हाला येण्याची पण गरज नाही, या आपण पाहुणे या, निश्चितपणे चांगल्या विचारातून त्या ठिकाणी काम होईल, कुठलीही अडचण राहणार नाही. केवळ तिथंच नाही <clears throat> पण आता आपण खरं म्हणजे ठाणे जिल्ह्यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्यात महापालिका आहेत, नगरपालिका आहेत आणि जिल्हा परिषद, या सगळ्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त सगळ्या कार्यकर्त्यांनी केवळ मुरबाड नाही, मुरबाडच्या बाहेर सुद्धा आपण पक्षाचं काम केलं पाहिजे, जेणेकरून भारतीय जनता पार्टी ही मुरबाडमध्ये मजबूत झाले. पण याचा अर्थ तो नाही की ठाणे जिल्ह्यामध्ये तेवढी मजबूत करण्यासाठी आपल्याला ताकद लावायची गरज आहे. आणि निश्चितपणे आम्ही सगळेच जण एकत्रितपणे काम करून एक चांगली ताकद आपण भारतीय जनता पार्टीसाठी एक तयार करूया. सुभाष पवार निश्चितपणे संपर्कात आहेत, पण मला खरं म्हणजे सांगायला तुम्हाला आनंद वाटेल, आम्ही सगळे घडलो ते घोलप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि नक्कीच तो विचार आम्हाला कधीच विसरता येणार नाही. चांगल्या विचारातून आमच्यावर संस्कार आहेत, ते संस्कार खऱ्या अर्थाने आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस एक विकासाची दिशा असलेलं नेतृत्व आज आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. सुभाषजींनी सांगितलं वस्तुस्थिती आहे की जर विकास करायचा असेल तर देवेंद्रांशिवाय पर्याय नाही, आणि महाराष्ट्राला आज गरज आहे ती देवेंद्रांची गरज आहे, आणि तीच मजबूत होण्यासाठी आपण तुम्ही एक झालं पाहिजे. या देशाचं पंतप्रधानांचं नेतृत्व तर भारताने नाही जगाने स्वीकारलंय. जगामध्ये ज्या नेतृत्वाचा गवगवा होतो, एक वेगळ्या प्रकारचा दबदबा तयार होतो, कोणीही सगळ्या देशांनी पूर्णपणे देशाचं नेतृत्व, आपल्या पंतप्रधानांचं नेतृत्व हे मजबूत करण्यासाठी एक चांगला जगामध्ये संदेश जातो, हाच तुमच्या आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
सुभाष पवार यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं, ते मुरबाडचे आमदार सन्मान्य किसनजी कथोरेजी, जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, ज्यांनी प्रवेश केला ते सुभाष पवार, त्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणारे सर्व सन्माननीय, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजचा दिवस हा फक्त मुरबाडसाठी नाही तर ठाणे जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा दिवस आहे. कारण सुभाष पवार यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणं म्हणजे 8-0, 8 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत, 8-0 असाच रिझल्ट येणार. आणि हे मी सांगत नाही, काल परवा एका पक्षाचे नेते मुरबाडमध्ये गेले होते, त्यांची बाईट आहे की आता सुभाष पवार तिकडे जाणार आहे म्हणजे आमचं काही चालणार नाही, अशा प्रकारची त्यांची बाईट मी ऐकली. मी इथं काही त्यांचं नाव घेत नाही. याचा अर्थ आपल्या विरोधात जे लढणार आहेत त्यांनी ही गोष्ट मान्य केलेली आहे. आणि सुभाष पवार गेल्या 6 महिन्यापासून प्रदेशाचे अध्यक्ष, मी त्यांच्याशी कायमचे आम्ही दोघे संपर्कात आहोत. आम्ही कितीतरी वेळा त्यांच्याशी बैठका केल्या, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी त्यांचं बोलणं करून दिलं. शेवटी तो आज दिवस उगवला. आणि आपण किती जरी सांगितलं तरी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, या दोघांसाठी एकच वाक्य सांगेन की काही पक्षाचे नेते असे आहेत की परिवाराच्या माध्यमातून परिचय होऊ शकतो, पराक्रम नाही. पण हे आमचे दोन नेते असे आहेत यांनी पराक्रमाच्या माध्यमातून स्वतःच्या परिवाराचा प्रयत्न करून दिला. आणि परिवार कुठला, तर भारतीय जनता पार्टी हा या दोन नेत्यांचा परिवार आहे. आणि आज सगळ्या विश्वामध्ये भारताचा जो डंका वाजतो तो भारतीय जनता पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी देशात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आणून हे सक्षम नेतृत्व जे महाराष्ट्राला आणि देशाला दिलं, त्यामुळे सगळ्या विश्वामध्ये आज भारताचाही डंका वाजतो आणि भारतीय जनता पार्टीचाही डंका वाजतो. सन्माननीय प्रदेशाध्यक्षांना मी धन्यवाद देईन. खरं तर आपण नेहमी बोलतो डबल इंजिन सरकार, पण मुरबाडमध्ये 4 इंजिन आहेत. एक इंजिन गणेश नाईक साहेबांचं आहे, एक इंजिन कथोरे साहेबांचं आहे, एक इंजिन माझं आहे आणि आता एक इंजिन सुभाष पवारांचं आहे. पण ह्या 4 इंजिनांना बांधण्याचं काम कोणी केलं असेल तर ते रवींद्र चव्हाण यांनी केलं. आणि म्हणून आता मुरबाडमध्ये सगळे इंजिन हे साईडला होतील आणि फक्त भारतीय जनता पार्टी पार्टी म्हणून काम करेल, अशा प्रकारचं कार्य आपल्याला सगळ्यांना येणाऱ्या काळात करायचं आहे.